पुणे जिल्ह्यातील भोवळे गावचे सुपुत्र, साबळेवाडी गावचे सुपुत्र दशरथ साबळे यांचा जीवन प्रवास आहे तो तुम्हाला आणि आम्हाला थक्क करून जाणारा जीवन प्रवास आहे. कुठलंही काम छोटं नसतं किंवा मोठं नसतं, पण मात्र काम करण्याचं ध्येय, निष्ठा आणि त्यावर अनेक लोकांची मिळालेली साथ, यावर दशरथ साबळे थांबले नाहीत. खरं आयुष्यातला सुखद आणि दुःखद प्रवास प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये घडतो, पण सुखद क्षणाच्या आठवण ठेवून मात्र जीवनाची 45 वर्ष या ठिकाणी ह्या गणेशोत्सवाला होत आहेत. माघी गणेशोत्सव आपण नेहमी साजरा करतात, अनेक दिग्गजांची हजेरी लागते, पण वैती साहेब सतत आपल्यासोबत, जसे दिघे साहेब आपल्या पहाडासारखे आपल्या पाठीमागे उभे होते आणि शून्याला आकार आपण दिला, आज आपला परिवार आपल्यासोबत आहे.
हो, माझ्या पाठीशी आहे.
काय आनंद होतो.
आमचे दिघेसाहेब हे कुलदैवत आहे. गणपतीच्या नंतर 2 नंबर असेल तर आनंद दिघे साहेब आहे. त्याच्यानंतर आम्ही जे कुलदेवाची सेवा करणारे वैती साहेब, जे त्यादिवशी त्यांचं हे झालं तेवढे रडत होते ते आणि मी लास्टपर्यंत होतो आम्ही 6 वाजेपर्यंत साहेबांच्या याच्यावरती आपला मशानभूमीवर. आणि दिघेसाहेब माझ्याकडे नेहमी म्हणजे प्रत्येक शनिवारी मला भेट द्यायचे, रोज भेटायचे आणि त्यांच्यामुळे मी आज मोठा झालो आनंद दिघेमुळं. आणि गणपतीचा मला आशीर्वाद आहे. मी मागे गणपती भले छोटा ना छोटा पण करत असतो. हा मला आशीर्वाद आहे आणि जनतेचा आशीर्वाद आहे मला.
साबळे साहेब, दिघे साहेब जाऊन 24 वर्षाचा कालखंड जरी लोटला असेल तर सतत त्यांची आठवणी आणि त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून देणारे सहकारी मित्र आपल्यासोबत आहेत. सगळा काय आनंद होतो ह्या सगळ्या गोष्टीचा की आपण एक समाजसेवेचं लावलेलं छोटंसं रोपटं आहे, आज प्रचंड मोठा भलावृक्ष झालेला आहे आणि 45 वर्षाचा कालखंड आपण पूर्ण करताय. यापुढे आपली संकल्पना काय असेल?
माझे काहीच नाही, मला कुठं उभं राहायचं नाही इलेक्शनला का काय नाही, फक्त समाजसेवा करायची. मग असं नाही की कुठं मला पद पाहिजे मोठं, कधीच मागायला गेलो ना कोणाकडं पद मागायला. मी भाजी मार्केट अध्यक्ष होतो, मराठा महासंघाचा जिल्हा प्रमुख आहे मी. अजूनपर्यंत ह्या मार्केटचा इथे सल्लागार आहे आपला जय माता जी भाजी मार्केटचा. बस एवढी सेवा करायची, बस एवढंच. कुठलं पद नाही मागायचं, कुठे इलेक्शनला उभं राहायचं नाही, इच्छाच नाही माझी. फक्त जनसेवा करायची, जेवढं काय होईल तेवढं आपल्याला सेवा करत राहायची, बस एवढी इच्छा आहे. आणि गणपतीचा आशीर्वाद आहे मला.
उंबरड्यावरचं माप लवंडून घरात गृहप्रवेश केला आणि साबळे कुटुंबाची ती सून झाली. खरं आयुष्याच्या सुखद आणि दुःखद वळणावरती प्रत्येक माणसं मिळतात आणि आयुष्य बदलून जातं. 45 वर्षाची परंपरा असणाऱ्या गणेशोत्सवाला तू या घरात सून म्हणून आलीस, काय आनंद होतो या कुटुंबाचा, काय आदर वाटतो?
जेव्हापासून ह्या घरात आली आहे सून बनून, असं वाटलंच नाही की मी सून आहे. ह्या घरची फक्त लेक आहे. आई आणि पप्पांनी खूप जीव लावलाय, असं वाटतच नाही की मी सून आहे म्हणून. आणि त्यांचा आशीर्वाद नेहमी सदैव पाठीशी राहावा एवढीच इच्छा आहे.
दशरथ साबळे यांच्या या माघी गणेश उत्सवाला गेले अनेक वर्ष या ठिकाणी माजी महापौर यांची उपस्थिती वैतीसाहेब इथं आलेले आहे. खरं त्यांच्या हस्ते या ठिकाणी आपणाला दीप प्रज्वलन केलं जातं. खरंच आज गणेशाचा संपूर्ण महाराष्ट्राभर खरं आगमन सोहळा आहे. हा माघी गणेश उत्सव आहे तो तुमच्या आणि आमच्या मनाला खऱ्या अर्थानं उत्तेजन आणि प्रेरणा देणारा हा क्षण म्हणावा लागेल. महाराष्ट्रामध्ये माघी गणेशोत्सवाची धूम संपूर्ण महाराष्ट्रात होत असताना मात्र आपल्या कार्यकर्त्यांच्या प्रती असणारे भाव आणि प्रेम, आदरातिथ्य भाव काय असतात याच्या माध्यमातून आपण बघतोय. गेल्या 42 वर्षाची परंपरा. दशरथ साबळे यांच्या कुटुंबाला माजी महापौर रमेश वैते यांनी भेट दिली. यावेळी खऱ्या अर्थानं हे 45 वर्ष होत आहे. गणेशोत्सवाला 45 वर्षाची परंपरा लाभलेलं साबळे परिवार खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपणाला बघायला मिळतोय. म्हणून समाजातील विविध घटकांशी ज्यांचं अतुलनीय प्रेम आहे अशा वैती साहेबांच्या मनातले काय भाव जोडलेत आपण जाणून घेऊया. गेले 45 वर्षाची ही अखंडित सेवा आहे ती दशरथ साबळे यांनी सुरू ठेवलेली आहे आणि त्या अनुषंगानं माघी गणेश उत्सव 2025मध्ये महापौर या नात्याने या ठिकाणी आपण आलो. गेले अनेक वर्ष आपण एक वर्ष न चुकवता येता खरं माणसानं माणूस जोडली की माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होतं आहे, ती साबळेंच्या रूपानं बघायला मिळतोय. दिघे साहेबांच्या बरोबर आपणही सगळे काम करत होता, पण आपला सहकारी मित्र ज्यावेळी एखादी भरारी घेतोय, आज त्यांचं कुटुंब त्यांच्या परिवाराला आपण भेट दिली, काय आनंद होतोय?
अनुभव सांगण्यासारखे खूप आहेत. बघा, या ठिकाणी माझे गुरुवर्य किंवा साबळे साहेब म्हणजे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्यामुळे आमचा हा परिचय झाला आहे. एक छोटासा व्यवसाय जांभळी नाक्यावरती त्यांनी भाजीचा कांदा बटाट्याचा सुरू होता, त्यापासून त्यांचा माझा परिचय झाला आहे. अगदी गावापर्यंत त्यांच्या जाण्याचा योग आला, त्यालाही कारणीभूत हां दिघे साहेबच कारणीभूत.
साकार झाले
त्यांचे अनेक उद्योग त्यांनी केले, त्या ठिकाणी मग प्रेमाने बोलवलं होतं. आणि आज 45 वर्ष, मला वाटतं 45 वर्षातले मी 20 ते 20-25 वर्ष तरी जास्ती झाले मी ह्या गणपतीला येतो आहे.
जास्त.
एक दर्शन मिळतं, त्या निमित्तानं एक ऊर्जा मिळते दर्शन घेतल्यानंतर. आणि जे आपुलकीचं एक प्रेम ह्या कुटुंबाचं जे मलाच काय सगळ्याच लाभतं, आणि ते ज्या पद्धतीनं ज्या अपेक्षेनं माझ्याकडं कोणतरी यावं म्हणून ते सतत त्यांचे एक हे असं काही कोणी आले म्हणजे ते मोठे होत नाही, ते स्वतः मोठे झालेले आहेत. त्यांच्या हिमतीवर त्यांच्या कर्तृत्वावर ते खूप मोठे आहेत. आज त्यांची मुलं त्यांच्या हाताशी आलेली आहेत, मुलंही चांगली आहेत, अगदी आज्ञाधारक आहेत, तेही मी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे कोण तिथे इथे आमदार आला, मी माजी महापौर असेल, उपजिल्हा प्रमुख असेल, आमचे साहेब असतील, हे आल्यानंतर दशरथ साबळे मोठे होत नाही आहेत. फक्त त्यांना एक आनंद मिळतो की माझ्याकडे ही मंडळी यावी आणि त्याच एक नात्यानं मी एक नातं टिकवून आहे आणि ते माझ्या इथे घरी कुठल्याही कार्यक्रमाला सहकुटुंब येतात, याचा एक आनंद वाटतो. आणि ह्या निमित्तानं मी त्यांना शुभेच्छा देईन आणि नक्की 50 वर्ष होईपर्यंत मी नक्की येईन. पुढचं पुढे.
आपण बघू शकतो अजून 50 वर्ष जरी त्याहून अधिक मला इथं येण्याची संधी मिळेल असं महापौरांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. खऱ्या अर्थानं सन्मान त्यांच्या कर्तृत्वाचा, सन्मान त्यांच्या नेतृत्वाचा. गणेश माघी उत्सव 2025.